आणि म्हणून आज एवढी काही कार्यकर्ते, नेते, आमदार खोसकर साहेब ज्यांचा सिंहाचा वाटा माझ्या सगळ्या प्रक्रियेत सिंहाचा वाटा नेहमी सावलीप्रमाणे असतात, ते सुद्धा माझ्याबरोबर आज या ठिकाणी आले.
हो, नेहमी सावलीप्रमाणे असतात.
आम्ही पहिलं ठरवलं की बाबा आपण चार्ज घेण्या पहिले एकतर मतदार हा पहिला आणि त्याच्याबरोबरीलाच स्थान पक्ष आणि पक्षानं उमेदवारी दिली म्हणून आम्ही जनतेसमोर गेलो.
हं. हं. हं.
जनतेने आम्हाला आमदारकी बहाल केली, आपला प्रतिनिधी म्हणून पाठवलं.
हं.
तर पहिले मी आपल्या माध्यमातून सर्व माझ्या मतदार बंधूंना, भगिनींना, युवकांना मनापासून धन्यवाद देईल आणि या नऊ वर्षाच्या शुभेच्छा देईल.
हं. हं.
त्याचप्रमाणे महाराष्ट्रातले मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळात जे जे म्हणून माझ्या संपर्कात आले असतील नसतील त्यांनी सगळ्यांनी मिळून एक आमचा आमदार, आमचा प्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीनं माझ्याकडं माझ्यावर प्रेम केलं त्या सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी नऊ वर्षाच्या शुभेच्छा देतो.
हं. हं. हं.
आणि पहिला दिवस आज मी त्या ठिकाणी जात असताना पहिले पार्टी कार्यालयात आम्ही गेलो.
हां.
पार्टी कार्यालयात जाऊन तिथं आम्ही जे पदाधिकारी आहेत, तिथलं प्रशासन आहे, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.
हं.
पण आता आम्ही जाऊन तुमच्या साक्षीनं त्या ठिकाणी
ताबा घेणे.
ताबा घेण्यापेक्षा त्या खुर्चीवर विराजमान होऊ.
<laughs> नक्कीच नक्कीच. आणि तुमचं न्यू इयर रेझोल्युशन यंदाचं काय, म्हणजे काय करूशी वाटतं तुम्हाला दोन हजार पंचवीस पासून?
दोन हजार पंचवीसमध्ये जे डिपार्टमेंट आहे ते डिपार्टमेंट अभ्यासलं, कारण ते डिपार्टमेंट कदाचित दिसणार नाही.
हं. हं. हं.
रोड, इमारती, पाणी हे सगळं काही दिसतं, पण ते जे दिसतं ते कोणासाठी, त्याच्यासाठी मला काम करायला संधी मिळाली.
हं. हं.
कारण अन्न, औषध आणि विशेष सहाय्य ह्या सगळ्या अगदी न दिसणाऱ्या बाबी पण अगदी शेवटच्या तळातल्या आणि प्रत्येकाला एक त्याच्या जन्मापासून अखेरीपर्यंत त्याला ते ह्या विभागाचा निश्चित बेनिफिट होईल या दृष्टीनं मी प्रयत्न करत आहे.
हं. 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 बऱ्याच ठिकाणी भेसळ होते अन्नामध्ये, काही वस्तू असतात त्याच्यामध्ये, आणि या सगळ्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचत असतात. त्यांची एक प्रकारची फसवणूक आहे. नरहरी झिरवळ साहेब याच्यावरती कडक ऍक्शन घेणार?
कडक ॲक्शन घेणार. मी बऱ्याच वेळा सांगत असतो, कडक ॲक्शन कायद्याने घेतली जाते, पण कायदा आणि पळवाट ह्या दोन्ही गोष्टी जर आहेत असं म्हणतात तर मी प्रबोधन करून का बाबा आपण सगळेजण आता त्याच्यात गरीबच भेसळमध्ये जातो असं नाही, मोठ्यात मोठा माणूससुद्धा भेसळमध्ये जातो.
हं. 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 हं.
तो कधीतरी विचार करत असेल, कधीतरी आपला निर्भीड घेण्याचा प्रयत्न करत असेल, पण एक ना एक दिवस कुठं ना कुठं त्याला त्या भेसळीत जावंच लागतं.
हं. हं. हां. हं.
म्हणून विचारांची भेसळ कशी स्वच्छ होईल त्या दृष्टीनं मी प्रयत्न.
हं. बरं, अ, नवीन वर्ष आहे त्यामुळे तुमचे जे विरोधक आहेत कायम तुमच्यावर टीका करत असतात आणि त्यांना काही शुभेच्छा नरहरी झिरवळ यांच्या स्टाईलमध्ये किंवा त्यांच्या शैलीमध्ये?
मला आतापर्यंत विरोधकच नाही.
हं.
जे काही आठ पंधरा दिवसाचा कार्यकाळ असतो राजकारणाचा, त्याला मी विरोधक म्हणत नाही, त्याला स्पर्धक म्हणतो.
हं. हां.
तो स्पर्धेत आला मी यशस्वी झालो, त्यांना थांबावं लागलं असेल, मी त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन.
हं. हं. हं.
कारण विरोधक असला तर कोणीतरी स्पर्धेत पास होतो, नसेल तर त्याला बिनविरोध मानतात आणि त्याला मजा नाही.
हं. हं.
तर स्पर्धा करताना सुद्धा त्यांची कपॅसिटी माझ्याच एवढी होती म्हणून त्यांनी हा प्रयत्न केला. पण मी नेहमी म्हणत असतो, त्यांना सुद्धा सांगतो मी आपल्या माध्यमातून, यश अंतिम नसतं, अपयश घातक नसतं.
हां. हं. हं.
हे दोन खेळ आहेत, या दोन खेळांची मजा लुटायला धैर्य लागतं. तुम्ही धैर्याने समाजासाठी लढत राहा, आपण हातात हात घालून आणि त्या ठिकाणी काम करू. कारण तुमचाही उद्देश समाजसेवा, समाजाचं हित, माझंही तेच आहे आणि तुमचंही तेच होतं, तर दोघं मिळून आता काम करू, म्हणून त्यांना मी शुभेच्छा.
हं. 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 दोन शेवटचे.